धावा धावा चला चला, धावा धावा चला चला. धावत राहायचंय जोपर्यंत मी सांगत नाही. धावा धावा. बाटली पकडा. चला, किती जणांना बाटल्या आल्या? पकड ना बाटली, आहे ना एक तिथे. हा, पडू दे, पण भेटली ना. कोणाला भेटली नाही त्यांनी बाजूला या. प्रगती आऊट, कौशल आऊट. चला, बाटल्या ठेवा मध्ये. धावा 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 धावा. फास्ट, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. बाटली पकडा. एकच घ्यायची बाटली. कोण आउट झालं? रिषभ. चला रिषभ मागे. धावा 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 जोरात. धावा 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 धावा. बाटली पकडा. चला, कोण कोण आउट झालं? इकडे या, इकडे इकडे आउट झालेले पटकन. इकडे आउट झालेले, इकडे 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 उभं राहायचं वेदना. Very good. चला, बाटल्या खाली ठेवा. धावा धावा धावा, फास्ट धावायचंय. धावा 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 धावा. बाटली पकडा. चला, आउट झालेली इकडे या, आउट झालेली इकडे या. चला, कोण कोण आउट झाले? चला इकडे या, इकडे इकडे या. चला परत पुढे. धावा धावा धावा. बाटली पकडा. धावा धावा धावा. Very good. धावा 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 धावा. बाटली पकडा. मजा आली? मजा नाही आली? हा, दुसरा घ्यायचा. बर, हा, जा परत जा.